नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण सातवे धातू आणि अधातू या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वाध्याय सामान्य विज्ञान प्रकरण सातवे धातू अधातू. प्रश्न क्रमांक 1, तक्ता पूर्ण करा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये एक तक्ता दिलेला आहे आणि त्या तक्त्यामध्ये धातूचे गुणधर्म दिलेले आहेत आणि आपणास या गुणधर्मावरून त्यांचे दैनंदिन जीवनात असणारे उपयोग लिहायचे आहेत. उत्तर क्रमांक 1, तन्यता, धातूंच्या तारा बनवणे. क्रमांक 2, वर्धनीयता, धातूंचे पत्रे बनवणे. क्रमांक 3, उष्णतेचे वहन, स्वयंपाकाचे भांडे बनवणे. क्रमांक 4, विद्युत वहन, विद्युतवाहक तारा बनवणे. आणि क्रमांक 5, नादमयता, विविध प्रकारच्या घंटा बनवणे. प्रश्न क्रमांक 2, गटात न बसणारा शब्द ओळखा. प्रश्न क्रमांक 2 मधील अ सोने, चांदी, लोह आणि हिरा व उत्तर आहे हिरा, कारण हिरा हा कार्बन या अधातूचे रूप आहे, तर इतर सर्व धातू आहेत. प्रश्न क्रमांक 2 मधील आ तन्यता, ठिसूळता, नादमयता व वर्धनीयता आणि उत्तर आहे ठिसूळता, कारण ठिसूळता हा अधातूंचा गुणधर्म आहे, तर इतर सर्व धातूंचे गुणधर्म आहेत. प्रश्न क्रमांक 2 मधील लहान E, C, B R, F व पी आणि उत्तर आहे BR म्हणजेच ब्रोमिन, कारण BR म्हणजेच ब्रोमिन हा अधातू सामान्य तापमानाला द्रव अवस्थेत आढळतो, तर इतर सर्व अधातू सामान्य तापमानाला स्थायू अवस्थेत आढळतात. प्रश्न क्रमांक 2 मधील मोठी ई पितळ, कांस्य, लोखंड व पोलाद आणि उत्तर आहे लोखंड, कारण लोखंड हे मूलद्रव्य आहे, तर इतर सर्व संमिश्रे आहेत. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 2 पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक 3 पाहू. प्रश्न क्रमांक 3, शास्त्रीय कारणे लिहा. प्रश्न क्रमांक 3 मधील अ स्वयंपाकाच्या स्टेनलेस स्टील भांड्याच्या खालच्या भागावर तांब्याचा मुलामा दिलेला असतो. उत्तर मुद्दा क्रमांक 1, तांबे हे स्टेनलेस स्टीलपेक्षा चांगले उष्णतेचे सुवाहक आहे. मुद्दा क्रमांक 2, तांबे उष्णतेचे वहन सर्वत्र एकसारखे व लवकर करते. आणि मुद्दा क्रमांक 3, त्यामुळे अन्न लवकर शिजते व इंधनाची बचत होते. म्हणून स्वयंपाकाच्या स्टेनलेस स्टील भांड्याच्या खालच्या भागावर तांब्याचा मुलामा दिलेला असतो. प्रश्न क्रमांक 3 मधील आ तांबे व पितळेची भांडी लिंबाने का घासतात? उत्तर मुद्दा क्रमांक 1, तांबे व पितळ यांची हवेतील कार्बन डायऑक्साईडबरोबर अभिक्रिया होऊन त्यांच्यावर हिरव्या रंगाचा कॉपर कार्बोनेटचा थर तयार होतो. त्यामुळे भांड्याची चकाकी कमी होते. मुद्दा क्रमांक 2, लिंबू रसात सायट्रिक आम्ल असते. या आम्लात कॉपर कार्बोनेटचा थर विरघळतो. त्यामुळे तांबे व पितळाच्या भांड्यांना पुन्हा चकाकी प्राप्त होते. म्हणून तांबे व पितळाची भांडी लिंबाने घासतात. प्रश्न क्रमांक 3 मधील लहान ई सोडियम धातूला केरोसिनमध्ये ठेवतात. उत्तर मुद्दा क्रमांक 1, सोडियम हा अत्यंत क्रियाशील व ज्वलनशील धातू आहे. मुद्दा क्रमांक 2, सोडियम धातूची हवेतील आर्द्रता व ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन तो पेट घेतो. मुद्दा क्रमांक 3, सोडियम धातू केरोसिनमध्ये ठेवल्यामुळे त्याचा हवा व आर्द्रता यांच्याशी संपर्क टाळला जातो आणि तो सुरक्षित राहतो.
म्हणून सोडियम धातूला केरोसिनमध्ये ठेवतात. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3 पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक 4 पाहू. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न क्रमांक 4 मधील अ, धातूंचे क्षरण होऊ नये म्हणून तुम्ही काय कराल? उत्तर, मुद्दा क्रमांक 1, धातूंचे क्षरण होऊ नये म्हणून धातूवर रंग, तेल, ग्रीस व वार्निश यांचे थर दिले जातात. मुद्दा क्रमांक 2, तसेच धातूंवर दुसऱ्या न गंजणाऱ्या धातूंचा मुलामा दिला जातो. मुद्दा क्रमांक 3, उदाहरणार्थ लोखंडावर जस्ताचा मुलामा देऊन लोखंडाचे क्षरण थांबवता येते. प्रश्न क्रमांक 4 मधील आ, पितळ व कांस्य ही समिश्रे कोणकोणत्या धातूंपासून बनलेली आहेत? उत्तर, मुद्दा क्रमांक 1, पितळ हे समिश्र तांबे व जस्त यांच्यापासून बनवतात. आणि मुद्दा क्रमांक 2, कांस्य हे समिश्र तांबे व कथील यापासून बनवतात. प्रश्न क्रमांक 4 मधील लहान ई, क्षरणाचे दुष्परिणाम कोणते? उत्तर, मुद्दा क्रमांक 1, क्षरणामुळे धातूंची झीज होते. मुद्दा क्रमांक 2, क्षरणामुळे लोखंडासारखे धातू कमजोर होतात. मुद्दा क्रमांक 3, क्षरणामुळे धातूंची चकाकी नाहीशी होते, म्हणजेच क्षरणामुळे धातूंचे नैसर्गिक सौंदर्य नाहीसे होते. आणि मुद्दा क्रमांक 4, क्षरणामुळे तांब्याच्या वस्तूवर कॉपर कार्बोनेटचे हिरवट डाग पडतात, तर चांदीच्या वस्तूवर सिल्वर सल्फाईडचे काळे डाग पडतात. प्रश्न क्रमांक 4 मधील मोठी ई, धातूंचे उपयोग कोणते? उत्तर, मुद्दा क्रमांक 1, सोने, चांदी व प्लॅटिनम यांचा वापर अलंकार बनवण्यासाठी होतो. मुद्दा क्रमांक 2, चांदीचा उपयोग औषधामध्ये होतो.
मुद्दा क्रमांक 3, सोने व चांदीचा उपयोग पदके बनवण्यासाठी होतो. मुद्दा क्रमांक 4, सोने व चांदी यांचा वापर काही इलेक्ट्रॉनिक उपकरणात होतो. व मुद्दा क्रमांक 5, प्लॅटिनम, पॅलेडियम या धातूंचा उपयोग उत्प्रेरक म्हणून होतो. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4 पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक 5 पाहू. प्रश्न क्रमांक 5, खाली गंजणे याची क्रिया दिली आहे. या क्रियेत तीनही परीक्षा नळ्यांमध्ये निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण या प्रश्नात दिलेल्या तीनही परीक्षा नळ्यांचे चांगल्या प्रकारे निरीक्षण करावे. प्रश्न क्रमांक 5 मधील अ, परीक्षा नळी 2 मधील खिळ्यांवर गंज का चढला नाही? उत्तर, परीक्षा नळी 2 मध्ये तेलाच्या थरामुळे लोखंडाचा खिळा व हवा यांचा संपर्क तुटतो, त्यामुळे लोखंडाचे ऑक्सिडीकरण होत नाही, म्हणून परीक्षा नळी 2 मधील खिळ्यावर गंज चढत नाही. प्रश्न क्रमांक 5 मधील आ, परीक्षा नळी 1 मधील खिळ्यावर खूप गंज का चढला असेल? उत्तर, परीक्षा नळी 1 मध्ये खिळा पाणी व हवा या दोन्हीच्या संपर्कात येतो, त्यामुळे खिळ्याचे मोठ्या प्रमाणात ऑक्सिडीकरण होते, म्हणून परीक्षा नळी 1 मधील खिळ्यावर खूप गंज चढतो. प्रश्न क्रमांक 5 मधील लहान ई, परीक्षा नळी 3 मधील खिळ्यावर गंज चढेल का? उत्तर, परीक्षा नळी 3 मध्ये कॅल्शियम ऑक्साईड परीक्षा नळीतील सर्व ओलावा, आर्द्रता शोषून घेते, त्यामुळे खिळ्याचे ऑक्सिडीकरण होत नाही, म्हणून परीक्षा नळी 3 मधील खिळ्यावर गंज चढत नाही. मित्रांनो, हा प्रश्न अधिक चांगल्या प्रकारे समजण्यासाठी या व्हिडिओच्या शेवटी एक व्हिडिओ पुन्हा दिलेला आहे, आपण त्याचासुद्धा वापर करू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या अधिकाधिक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you very much.